आपल्या कवठेमहांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल इथं लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा. सर्वात सस्ता आणि पंधरा हजार रुपयांच्या पुढील खरेदीवर हमखास गिफ्ट सुद्धा मिळवा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथमध्येच. वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि अहेरी साड्या होलसेल दरात. पारंपरिक ते मॉडर्न वस्त्रदालन श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, कवठेमहांकाळ.
अग्रण धुळगावमध्ये अग्रणी नदीपात्रात मोठ्या मगरीचे दर्शन. अग्रणी नदीपात्रात मोठी मगर दिसल्याने भीतीचे वातावरण. अग्रण धुळगाव तालुका कवठे महांकाळ गावच्या हद्दीमध्ये बाबर वस्ती कोष्टीमळा येथील कोल्हापूर पद्धतीचा बंधारा क्रमांक दोनच्या खाली अग्रणी नदीपात्रात मोठी मगर दिसून आल्याने खळबळ माजली आहे. अग्रणी नदीपात्रात मोठी मगर ग्रामस्थांनी पाहिल्याने धुळगाव व परिसरामध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. नागरिकांनी अग्रणी नदीकाठावर सध्याच्या परिस्थितीमध्ये जाऊ नये, वन विभाग सांगली यांना कळविण्यात आले आहे. नागरिकांनी घाबरू नये असे आवाहन सरपंच शिवदास भोसले यांनी केले आहे. अग्रण धुळगाव गावच्या हद्दीत मोठी अग्रणी नदी वाहते. सध्या नदीपात्रामध्ये मोठ्या प्रमाणावर पाणी आहे. बाबर वस्ती कोष्टीमळा या ठिकाणी कोल्हापूर पद्धतीचा बंधारा आहे. त्या ठिकाणी आज सकाळच्या सुमारास नदी काठाला राहत असलेल्या कोळसे तयार करणाऱ्यांना मासे पकडायला गेल्यावर मोठी मगर काठावर दिसली. मोठी मगर नदीपात्रामध्ये दिसल्यानंतर भीतीने प्रत्यक्षदर्शींनी घटनास्थळावरून मगरीचे फोटो व व्हिडिओ काढले व धुळगावमधील ग्रामस्थांना या घटनेची कल्पना दिली. नदीपात्रामध्ये मोठी मगर आहे समजल्यानंतर नदीकाठावरील शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. याबाबत अग्रण धुळगावचे सरपंच शिवदास भोसले यांनी अग्रणी नदीकाठावरील शेतकऱ्यांनी अथवा नागरिकांनी नदी परिसरामध्ये जाऊ नये, नागरिकांनी घाबरून जाण्याचे कारण नाही. ग्रामपंचायतच्या वतीने सांगलीच्या वन विभागाला कळविण्यात आलेले आहे. लवकरच वन विभागाचे अधिकारी पोहोचतील व त्या मगरीला पकडून नैसर्गिक अधिवासात म्हणजे ते ज्या ठिकाणी मगरीचे वास्तव्य आहे त्या ठिकाणी वन विभाग सोडेल अशी प्रतिक्रिया व्यक्त केलेली आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network. याबाबत बोलताना सरपंच शिवदास भोसले काय म्हणाले पुढे पाहूया.
नमस्कार, मी सरपंच शिवदास चंद्रकांत भोसले, ग्रामपंचायत अग्रण धुळगाव. अग्रण धुळगाव गावातील सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येते, आज अग्रणी नदी पात्राचं जे काठ आहे, ज्यामध्ये कोष्टी वस्ती, बाबर वस्ती या काठालगत असणाऱ्या एका मोठ्या खड्ड्यामध्ये पाण्यामध्ये मासे पकडण्यासाठी गेलेल्या काही नागरिकांना मगर दिसली. सदर मगरीचे व्हिडिओ व फोटो काढण्यात आले असून नागरिकांनी भयभीत होऊन जाण्याचं कारण नाहीये. वन विभागाला कळवण्यात आलेले आहे. वन विभागाचे परीक्षित जाधव साहेब, नाईक साहेब यांना कळवण्यात आले असून लवकरच त्या मगरीला पकडून तिच्या नैसर्गिक आदिवासात सोडण्यात येईल. तरी देखील त्या भागामध्ये असणाऱ्या बाबर वस्ती, कोष्टी वस्ती, भोसले वस्ती इथल्या सर्व शेतकऱ्यांनी, नागरिकांनी काळजी घ्यावी व मगर ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणचा आदिवास आता सांगावा. वन विभागाचे अधिकारी तिथे पोहोचतील. नागरिकांना आवाहन आहे, कोणीही भयभीत होऊन जाऊ नका. लवकरच त्या मगरीला पकडून तिच्या नैसर्गिक आदिवासात सोडून दिलं जाईल. धन्यवाद.